जीन थेरपी म्हणजे एकाच उपचाराने आयुष्यभरासाठी एखादा अनुवंशिक आजार बरा करण्याची कल्पना किती अविश्वसनीय आहे. विचार करा, एकदा का तो उपचारात्मक डीएनए रेणू आपल्या पेशीमध्ये पोहोचला की तो त्या पेशीच्या संपूर्ण आयुष्यासाठी तिथेच राहू शकतो. म्हणजे एकदा उपचार घेतले की कायमची सुटका. हे भविष्यातील विज्ञानासारखं वाटतं, पण हे आजचं वास्तव बनण्याच्या मार्गावर आहे.
हो, पण इथेच एक मोठी अडचण आहे जी अनेक दशकांपासून या क्षेत्राला पुढे जाऊ देत नव्हती. जर ही उपचार पद्धती इतकी प्रभावी आणि क्रांतिकारी असेल, तर मग आजपर्यंत फक्त मोजक्याच थेरपींना मंजुरी का मिळाली आहे? याचं उत्तर खरं तर एका शब्दात आहे, डिलिव्हरी.
डिलिव्हरी?
हो, म्हणजे अडचण ही नाही की काय पोचवायचं आहे. आपल्याला अनेक आजारांसाठी कोणते जनुक बदलायचे हे माहीत आहे. खरी अडचण आहे ते जनुक योग्य पेशींपर्यंत, योग्य प्रमाणात आणि महत्त्वाचं म्हणजे सुरक्षितपणे कसे पोचवायचे.
अच्छा, म्हणजे आपल्याकडे पत्ता आहे, पण तिथे पोहोचण्यासाठी एक विश्वासार्ह कुरिअर सेवाच नाहीये. आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश नेमका हाच आहे. अनेक दशकांपासून असलेल्या या डिलिव्हरीच्या समस्येवर आता कशी मात केली जात आहे हे आपण शोधणार आहोत. मला वाटते पूर्वीची पद्धत म्हणजे गवताच्या गंजीत सुई शोधण्यासारखी होती, पण आता शास्त्रज्ञ थेट सुईच बनवत आहेत. चला, हे प्रकरण जरा सविस्तरपणे समजून घेऊया. या डिलिव्हरीसाठी खास जैविक वाहन वापरलं जातं, त्याला म्हणतात AAV capsid. हे नक्की काय आहे?
AAV म्हणजे ॲडेनो असोसिएटेड व्हायरस. पण घाबरण्याचं काही कारण नाहीये.
व्हायरस म्हटल्यावर थोडी भीती वाटतेच.
हो, पण नावाप्रमाणे हा व्हायरस असला तरी तो पूर्णपणे निरुपद्रवी आहे. तो कोणताही आजार पसरवत नाही. आपण फक्त त्याचं बाहेरचं प्रथिन कवच म्हणजे कॅप्सिड वापरतो. याला तुम्ही एक छोटा जैविक कुरिअर बॉक्स समजू शकता. आणि या बॉक्समध्ये आपण आपलं उपचारात्मक जनुक म्हणजे जेनेटिक औषध भरतो आणि त्याला शरीरात पाठवतो.
आणि निसर्गाने या कुरिअर बॉक्सला काही खास क्षमता दिल्या आहेत, बरोबर?
अगदी, आणि म्हणूनच ते इतके उपयुक्त आहेत. निसर्गाने या कॅप्सिडला एक अद्भुत क्षमता दिली आहे. ते शरीरात रक्ताद्वारे सहज प्रवास करू शकते, विशिष्ट प्रकारच्या पेशींना ओळखू शकते, त्यांच्या आत प्रवेश करू शकते आणि पेशींच्या थेट केंद्रापर्यंत म्हणजे न्यूक्लियसपर्यंत पोहोचून तिथे आपली जनुकीय माहिती पोहोचवू शकते. जीन थेरपीसाठी हे अगदी आदर्श वाटतं, नाही का?
हो, हे ऐकायला तर खूपच सरळ आणि सोपं वाटते. मग अडचण नेमकी कुठे आहे? जर निसर्गाने इतकं उत्तम वाहन बनवलं आहे, तर मग डिलिव्हरीची समस्या अजूनही का आहे?
इथेच खरी मेख आहे. नैसर्गिक कॅप्सिड्स ते उपचारांसाठी पुरेसे कार्यक्षम नाहीत. म्हणजे ते आपलं काम करतात, पण खूपच ढिसाळपणे. याच्या दोन मुख्य समस्या आहेत. पहिली म्हणजे अचूकतेचा अभाव. बहुतेक कॅप्सिड्स चुकीच्या ठिकाणी जातात, विशेषतः यकृतामध्ये म्हणजे लिव्हरमध्ये. यकृत म्हणजे शरीराचा फिल्टर.
ते रक्तातील अनोळखी गोष्टी शोषून घेतं. त्यामुळे योग्य पेशींपर्यंत पुरेसा डोस पोहोचावा म्हणून जर आपण जास्त प्रमाणात कॅप्सिड्स दिले, तर ते सगळे यकृतामध्ये जमा होतात आणि तिथे विषारी परिणाम घडवू शकतात.
बापरे! म्हणजे एकाच वेळी दोन समस्या आहेत. एक तर ते चुकीच्या ठिकाणी जास्त जातात आणि दुसरी म्हणजे जिथे जायला हवं तिथे पोचतच नाहीत किंवा खूप कमी पोचतात.
अगदी बरोबर. आणि ही दुसरी समस्या तर खूपच मोठी आहे. शरीरात काही नो-गो झोन आहेत जिथे हे नैसर्गिक कॅप्स्युल्स पोचू शकत नाहीत.
जसं की?
याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे आपला मेंदू. मेंदूला रक्तातील विषारी घटकांपासून वाचवण्यासाठी एक नैसर्गिक भिंत असते, ज्याला ब्लड ब्रेन बॅरियर म्हणतात. ही भिंत इतकी मजबूत असते की सध्याच्या नैसर्गिक कॅप्सिड्सचा कितीही जास्त डोस दिला तरी फक्त फक्त 0.1% कॅप्सिड्स मेंदूतील न्यूरॉन्सपर्यंत पोहोचू शकतात.
फक्त 0.1%? हे तर काहीच नाहीये.
हो, अनेक न्यूरोलॉजिकल आजारांवर उपचार करण्यासाठी हे प्रमाण नगण्य आहे. त्यामुळे शास्त्रज्ञांना हे नैसर्गिक वाहन बदलून त्याला अपग्रेड करण्याची गरज वाटली.
आणि याच गरजेतून शास्त्रज्ञांनी अनेक दशके हे कॅप्सिड सुधारण्यासाठी प्रयत्न केले. त्यासाठी त्यांनी डायरेक्टेड इव्होल्युशन नावाचं तंत्र वापरलं. ही संकल्पना काय आहे?
ही बेसिकली नैसर्गिक उत्क्रांतीचीच एक प्रयोगशाळेतील आवृत्ती आहे. निसर्गात जसे लाखो वर्षांमध्ये हळूहळू बदल होतात, तसे बदल आपण प्रयोगशाळेत वेगाने घडवून आणण्याचा प्रयत्न करतो. या प्रक्रियेत कॅप्सिडच्या रचनेत लाखो किंवा अब्जावधी यादृच्छिक म्हणजे रँडम बदल केले जातात आणि त्यांची एक प्रचंड मोठी लायब्ररी तयार केली जाते.
आणि मग त्यातून निवडायचं.
हो, मग या अब्जावधी पर्यायांमधून आपल्याला हवा तसा परिणाम देणारा, म्हणजे मेंदूपर्यंत पोचणारा किंवा यकृताला टाळणारा एखादा कॅप्सिड शोधला जातो. करत आहात, हे किती अवघड होतं? मी जेव्हा 25 वर्षांपूर्वी या क्षेत्रात आलो, तेव्हा डिरेक्टेड एव्होल्युशनलाच भविष्य मानलं जायचं. आम्ही लॅबमध्ये अक्षरशः हजारो प्रयोग करायचो, या आशेवर की एखादा तरी यशस्वी होईल. पण ही पद्धत केवळ अवघडच नव्हती, तर जवळपास अशक्य होती.
अशक्य?
होय. यामागचं गणित समजून घेणं महत्वाचं आहे. अभ्यासात असं दिसून आलंय की तुम्ही कॅप्सिडच्या रचनेत एक जरी बदल केला तरी पाचपैकी चार वेळा, म्हणजे 80% वेळा त्याचं मूळ आणि सर्वात आवश्यक कामच बंद पडतं.
कोणतं काम?
ते म्हणजे स्वतःचं कवच तयार करण्याचं आणि जनुकीय माहिती आत पॅक करण्याचं. जर कवचच तयार झालं नाही तर डिलिव्हरीचा प्रश्नच येत नाही.
अरे देवा!
म्हणजे तुम्ही केलेला प्रत्येक सुधारणेचा प्रयत्न अयशस्वी होण्याची शक्यता 80% असते.
एक मिनिट, म्हणजे एका बदलाची यशस्वी होण्याची शक्यता इतकी कमी, तर आपल्याला लागणारे अनेक बदल, उदाहरणार्थ मेंदूपर्यंत पोहोचण्यासाठी एक बदल आणि यकृताला टाळण्यासाठी दुसरा, हे दोन्ही यशस्वी बदल एकत्र येणं हे तर लॉटरी जिंकण्यापेक्षाही अवघड झालं.
नेमका हाच मुद्दा आहे. हे गणिताच्या दृष्टीने एक दुःस्वप्न होतं.
जर एका बदलात अयशस्वी होण्याची शक्यता इतकी जास्त असेल, तर दोन किंवा तीन यशस्वी बदल एकत्र येण्याची शक्यता जवळपास शून्य होती. प्रत्येक बदलासोबत कॅप्सिडच्या मूळ क्षमतेवर परिणाम व्हायचा. यामुळेच या दृष्टिकोनातून फारसं यश मिळाले नाही आणि अनेक दशके जीन थेरपीची प्रगती खुंटली होती. आपण एका अंधाळ्या खोलीत हातपाय मारत होतो.
म्हणजे निसर्गाच्या पद्धतीने उत्तर शोधणं हे जवळजवळ अशक्य होतं. आपण गवताच्या गंजीत सुई शोधत होतो, पण आता असं वाटतंय की आपण थेट सुई बनवण्याचं तंत्रज्ञान शोधलं आहे. हे AI मार्गदर्शित डिझाईन नेमकं काय आहे? ही पद्धत जुन्या पद्धतीपेक्षा वेगळी कशी आहे?
यातला सर्वात मोठा बदल म्हणजे आपण आता यादृच्छिक किंवा अंधाधुंद बदलांवर अवलंबून नाही. आपण आता डिझाईन करतो.
डिझाईन हो.
आपण संगणकावर विचारपूर्वक डिझाईन केलेल्या हजारो विशिष्ट कॅप्सिड सिक्वेन्सच्या प्रोग्रॅम केलेल्या लायब्ररी तयार करतो आणि मग हे हजारो डिझाईन केलेले सिक्वेन्स एकाच वेळी प्राणी मॉडेलमध्ये, उदाहरणार्थ सायनोमोलस्कस माकडांमध्ये इंजेक्ट करतो.
थांबा, म्हणजे तुम्ही हजारो वेगवेगळे कॅप्सिड्स एकाच प्राण्याच्या शरीरात सोडता. त्यातून निर्माण होणाऱ्या माहितीचा गोंधळ कसा सांभाळला जातो? प्रत्येक कॅप्सिड कुठे गेला हे कसं कळतं?
हाच या तंत्रज्ञानाचा क्रांतिकारी भाग आहे. प्रत्येक डिझाईन केलेल्या कॅप्सिडला एक युनिक बारकोड दिला जातो.
बारकोड?
हो, आणि त्यानंतर त्या प्राण्याच्या शरीरातील प्रत्येक ऊतीचे म्हणजे टिश्यूचे नमुने घेतले जातात. मेंदू, यकृत, स्नायू, हृदय, डोळे, प्रत्येक अवयवाचं विश्लेषण करून आपण पाहतो की कोणता बारकोड म्हणजे कोणता कॅप्सिड कुठे आणि किती प्रमाणात पोहोचला.
यातून तर प्रचंड डेटा तयार होत असणार.
प्रचंड म्हणजे किती याचा अंदाज लावणंही कठीण आहे. या एका प्रयोगातून पेटाबाईट्स डेटा तयार होतो.
पेटाबाईट्स?
हो, एक पेटाबाईट म्हणजे हजारो टेराबाईट्स. सोप्या भाषेत सांगायचं तर एका पेटाबाईटमध्ये तुम्ही HD दर्जाचं चित्रपट सलग 200 वर्ष बघू शकता. इतका हा प्रचंड डेटा असतो.
हा, इतका डेटा आणि त्यातील गुंतागुंतीचे पॅटर्न समजून घेणं मानवी बुद्धीसाठी पूर्णपणे अशक्य आहे. आणि इथेच AI आणि मशीन लर्निंगची भूमिका सुरू होते.
म्हणजे AI या डेटाच्या समुद्रातून अर्थ काढतं, पण ते नक्की काय शोधतं?
AI ह्या डेटामधील पॅटर्न्स ओळखतं. जसं एखादं AI model लाखो फोटो बघून मांजर ओळखायला शिकतं, तसंच आमचं मॉडेल या डेटामधून शिकतं की कॅप्सिडच्या रचनेतील कोणता विशिष्ट बदल त्याला मेंदूपर्यंत पोहोचायला मदत करतो किंवा कोणता अमिनो ॲसिडचा क्रम त्याला यकृतापासून दूर ठेवतो. एकदा हे नियम मॉडेलने शिकले की आपण पुढची पायरी गाठतो.
आणि ती कोणती?
ती आहे इन सिलिको चाचणी. इन सिलिको म्हणजे संगणकावर. म्हणजे AI model प्रयोगशाळेतील माहितीच्या आधारे संगणकावरच अब्जावधी नवीन कॅप्सिड डिझाईन्सची चाचणी करतं.
अब्जावधी? हो, आणि मग आपल्याला अंदाज बांधून सांगतं की या अब्जावधी शक्यतांपैकी कोणते 100 किंवा 200 सिक्वेन्स पुढील प्रत्यक्ष प्रयोगासाठी सर्वात प्रभावी ठरतील.
वा, म्हणजे AI आधी खऱ्याखुऱ्या प्रयोगातून नियम शिकतं आणि मग त्या नियमांचा वापर करून संगणकावर लाखो खेळ खेळून सर्वोत्तम खेळाडू शोधून काढतं.
अगदी अचूक उपमा आहे. आणि यामुळे एक शक्तिशाली पुनरावृत्तीचे चक्र म्हणजे इटरेटिव्ह सायकल तयार होते. पहिलं, आपण काही सिक्वेन्स डिझाईन करतो. दुसरं, त्यांची प्राण्यांमध्ये चाचणी करतो. तिसरं, त्यातून मिळालेल्या पेटाबाईट्स डेटाचे AIद्वारे विश्लेषण करतो. चौथं, त्या विश्लेषणाच्या आधारावर AI भविष्यातील यशस्वी सिक्वेन्सचा अंदाज लावतं. आणि पाचवं,
त्या अंदाजाचा वापर करून आपण आधीपेक्षा एक चांगली, अधिक शक्तिशाली आवृत्ती पुन्हा डिझाईन करतो.
अगदी बरोबर. हे चक्र प्रत्येक वेळी आपल्याला ध्येयाच्या जवळ नेतं.
पण यात मानवी बुद्धीची काही गरज आहे की सगळं AIच करतं?
नक्कीच. महत्त्वाच्या निर्णयासाठी मानवी बुद्धी आणि अनुभव अजूनही सर्वात महत्त्वाचा आहे. कोणत्या आजारावर काम करायचं, कोणत्या जैविक मार्गाला लक्ष्य करायचं, यासारखे निर्णय शास्त्रज्ञच घेतात. AI हे एक अत्यंत शक्तिशाली साधन आहे जे मानवी बुद्धीला पूरक ठरतं. ते आपलं वेळखाऊ आणि किचकट काम काही तासांत करून देतं.
ज्यामुळे शास्त्रज्ञ मोठ्या आणि महत्त्वाच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करू शकतात.
हो.
ठीक आहे, हे तंत्रज्ञान खरंच अविश्वसनीय आहे. पण या सगळ्याचा रुग्णांसाठी काय अर्थ आहे? यामुळे त्यांच्या आयुष्यात काय बदलणार आहे?
यामुळे जीन थेरपी केवळ काही दुर्मिळ आजारांपुरती मर्यादित न राहता एक मुख्य प्रवाहातील उपचार पद्धती बनण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हे तंत्रज्ञान डिलिव्हरीच्या मूळ समस्यांवर म्हणजे कार्यक्षमता, अचूकता आणि सुरक्षितता थेट मात करतं. उदाहरणार्थ, आता आपण असे कॅप्सिड्स डिझाईन करू शकतो जे मेंदूपर्यंत 100 पट जास्त प्रभावीपणे पोचतील आणि त्याचवेळी यकृतामध्ये त्यांचं प्रमाण 90% कमी करतील.
म्हणजे कमी डोसमध्ये जास्त परिणाम आणि कमी दुष्परिणाम.
अगदी.
याचे एखादं वास्तविक जगातील उदाहरण आहे का, जिथे यशस्वी डिलिव्हरीमुळे रुग्णांच्या आयुष्यात खरोखरच मोठा बदल घडला आहे?
हो, एक उत्तम उदाहरण म्हणजे झोलजेन्स्मा नावाचं औषध. हे स्पायनल मस्क्युलर ॲट्रॉफी म्हणजे SMA नावाच्या एका भयंकर अनुवंशिक आजारावर वापरलं जातं. या औषधाच्या आधी हा आजार लहान मुलांमध्ये जनुकीय कारणांमुळे होणाऱ्या मृत्यूचं प्रमुख कारण होता. या आजारात स्नायूंना नियंत्रित करणारे न्यूरॉन्स हळूहळू मरतात.
अरे रे!
बाधित मुलं बसू शकत नाहीत, मान धरू शकत नाहीत आणि शेवटी श्वासही घेऊ शकत नाहीत. त्यांचं आयुष्य 2-3 वर्षापेक्षा जास्त नसायचं.
हे ऐकूनच अंगावर काटा येतो.
हो, पण झोलजेन्झमामुळे जर जन्मानंतर लगेचच निदान होऊन उपचार मिळाले तर हे चित्र पूर्णपणे बदलतं. हे औषध त्या सदोष जनुकाची एक निरोगी प्रत न्यूरॉन्सपर्यंत पोचवतं आणि एकाच उपचारात हा आजार जवळजवळ पूर्णपणे बरा होऊ शकतो.
एकाच उपचारात?
हो, ज्या मुलांना 2 वर्ष जगण्याचीही शाश्वती नव्हती, ती आज सामान्य मुलांसारखी शाळेत जात आहेत, खेळत आहेत.
जेव्हा डिलिव्हरी यशस्वी होते तेव्हा काय शक्य आहे याचे हे एक ज्वलंत उदाहरण आहे.
पण अशा थेरपीज प्रचंड महाग आहेत, नाही का? एका डोससाठी लाखो डॉलर्स मोजावे लागतात. हे सर्वसामान्यांच्या आवाक्यात कसं येणार?
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. सध्या या थेरपी खूप महाग आहेत. पण इथेच या नवीन AI आधारित तंत्रज्ञानाचे दूरगामी परिणाम दिसतात. आपण राईट्स लॉचं उदाहरण घेऊ शकतो. या नियमानुसार कोणत्याही तंत्रज्ञानाच्या उत्पादनाच्या प्रत्येक दुप्पटीनंतर त्याच्या खर्चात एक ठराविक टक्के घट होते.
अच्छा, जसं कॉम्प्युटर चिप्सच्या बाबतीत झालं तसं.
हो, अगदी तसंच. आपण हे सौर ऊर्जा, बॅटरी आणि सेमीकंडक्टर उद्योगात पाहिलं आहे. सुरुवातीला महाग असणारे कम्प्युटर चिप्स आज किती स्वस्त झाले आहेत.
म्हणजे जसजसे आपण AIच्या मदतीने अधिक कार्यक्षम आणि उत्तम कॅप्सिड्स बनवू, तसतशी उपचारांची किंमत कमी होत जाईल.
नेमका हाच उद्देश आहे. अंतिम ध्येय आहे उपचारांचा खर्च प्रत्येक डोससाठी लाखो डॉलर्सवरून काही हजार डॉलर्सपर्यंत खाली आणणे. जर हे शक्य झालं तर केवळ मोठ्या बाजारपेठेच्या आजारांवरच नव्हे, तर दुर्मिळ आणि अतिदुर्मिळ आजारांवरही उपचार करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होईल.
म्हणजे ज्या आजारांचे रुग्ण खूप कमी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा?
हो, जगात असे अनेक आजार आहेत ज्यांचे रुग्ण फक्त 10 किंवा काही वेळा एकच असतो. त्यांच्यासाठीही उपचार विकसित करणं शक्य होईल. जीन थेरपी ही सर्वांसाठी उपलब्ध होईल.
आजच्या चर्चेचा सारांश पाहिला तर आपण जीन थेरपीच्या एका मोठ्या स्वप्नापासून सुरुवात केली. त्यानंतर डिलिव्हरीच्या गवताच्या गंजीत सुई शोधण्याच्या निराशाजनक समस्येबद्दल बोललो, जिथे अनेक दशक वाया गेले. आणि शेवटी आपण AI मार्गदर्शित डिझाईनच्या नवीन युगात पोहोचलो, जे पेटाबाइट्स डेटामधून अचूक उपाय शोधू शकते आणि जीन थेरपीला एका मुख्य प्रवाहातील वास्तवात आणत आहे. हे खरंच एका मोठ्या बदलाची सुरुवात आहे.
हो, पण यामुळे केवळ औषध निर्माणच नाही, तर आपल्या स्वतःबद्दलच्या कल्पनेवरही परिणाम होऊ शकतो. यातून एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो, ज्यावर आपण विचार करायला हवा.
तो कोणता?
हे तंत्रज्ञान केवळ रोग बरे करण्यापुरतं मर्यादित राहणार नाही. जसजसे ते अधिक सोपे, स्वस्त आणि कदाचित रिसेट करण्यायोग्य होईल, तसतसे आपल्या स्वतःच्या जनुकीय रचनेसोबतचे, म्हणजे जीनोमसोबतचे आपले नाते कसे बदलेल? आज आपण आपली अनुवांशिक रचना ही आपली कायमस्वरूपी, न बदलणारी ओळख मानतो. पण भविष्यात काय होईल? ती आपली ओळख न राहता एक उत्तम आयुष्य जगण्यासाठी आपण निवडलेली एक गोष्ट बनेल का? जसे आपण आपल्या फोनमधील सॉफ्टवेअर अपग्रेड करतो, तसे आपण गरजेनुसार जनुकीय थेरपी वापरू शकू का? आणि जर असं झालं तर आपली ओळख, स्वातंत्र्य आणि मानव असण्याचा अर्थ याबद्दल कोणते नवीन प्रश्न निर्माण होतील? यावर विचार करणं महत्त्वाचे आहे.